The Daily Update News.
समता पर्वाचे दिनांक 7 ते 13 एप्रिलला भव्य आयोजन. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीप्रित्यर्थ यवतमाळ तत्कालीन जिल्हाधिकारी आणि सामाजिक न्याय विभागाचे विद्यमान प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे यांनी समता पर्व या वैचारिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात केली. या वैचारिक चळवळीचे सातत्य ठेवत यवतमाळकरांनी याही वर्षी समता पर्वाचे भव्य आयोजन केले आहे. यावर्षी आयोजनामध्ये महिलांनी पुढाकार घेतला हे विशेष म्हणून सांगता येईल. दिनांक 7 एप्रिल ते दिनांक 13 एप्रिल 2025 पर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यवतमाळ शहरातील महामानवाच्या पुतळ्यांना व प्रतिमांना हार करून समता पर्वाची सुरुवात करण्यात येईल. दिनांक 7 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरती संगम शरणम गच्छामी महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महानाट्य सादर होणार आहे. याच दिवशी दुपारच्या सत्रामध्ये सामान्य ज्ञान स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक 8 एप्रिल रोजी सायंकाळी 4 वाजता संविधान सन्मान रॅलीचे आयोजन करण्यात आले असून या रॅलीमध्ये कलात्मक पद्धतीने महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात येईल. सायंकाळी 6 वाजता Indian Idol fame hits of magic show Sawai Bhatt Rajasthan यांचा गीत गायनाचा कार्यक्रम आयोजित केलाय. या पत्रकार परिषदेला माधुरी वाळके, ॲडव्होकेट सीमा तेलंग, प्रमोदिनी रामटेके, प्रिया वाकडे, पल्लवी रामटेके, हर्ष बोडके, सुनीता कापशीकर, स्नेहल रेचे, वीना गोतमारे, शोभा पारधी, प्रतिमा दातार, वनमाला वंजारी, स्नेहा डोंगरे, ॲडव्होकेट वैशाली हिरे, स्वाती दरणे, सोबतच अनिल आडे, ॲडव्होकेट रामदास राऊत, इंजिनियर मनोहर शहारे, ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण, ज्ञानेश्वर गायकवाड, हेमंत कांबळे, जितेंद्र ढाणके, जनार्दन मनवर, प्राचार्य अरुण शेंडे, ॲडव्होकेट धनंजय लोखंडे, नारायण थूल, नितेश मेश्राम, डॉक्टर चंद्रकांत सरदार, सचिन मनवर, प्राध्यापक पंढरी पाटे, नंदकिशोर निमगडे, चंद्रकांत वाळके, शुभम वाळके, दत्तू पारधी, सूरज खोब्रागडे, ॲडव्होकेट ज्योती जीवणे, अंकुश वाकडे यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी सय्यद मतीन.
कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाचं एक निमित्त हेच की स्त्रियांनी आता ज्या पद्धतीनं आपल्याला कॅटवॉक या वेगळ्या पद्धतीनं स्त्रिया प्रेझेंट होताना दिसतात, तर एक महिलांचं प्रतीक ह्या ज्या आपल्या इतिहासात होऊन गेल्या स्त्रिया आहेत त्या आहेत, त्यात कशा चांगल्या पद्धतीनं मांडता येईल हा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि या माध्यमातून या 9 तारखेला, 10 तारखेला, 10 एप्रिलला हा कार्यक्रम आम्ही प्रसारित करणार आहोत.
पर्वाचे सर्व साक्षीदार आहात. 2005 पासून यवतमाळच्या मातीमध्ये समता पर्वाची निर्मिती झालेली आहे. जे डॉक्टर हर्षदीप कांबळे साहेबांनी झाड लावलेलं आहे, त्याचं आता या समता मैदानावर वटवृक्ष झालेला आहे. दिनांक 10 एप्रिलला महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध साहित्यिक रावसाहेब कसबे यांचा आपण जीवनगौरव पुरस्कार घेत आहोत. कारण रावसाहेब कसबेंच्या संदर्भात आपल्या सगळ्या पत्रकार बंधूंना माहिती आहे की रावसाहेबांनी फुले आंबेडकर चळवळीमध्ये जे काम केलेले आहे, आता ते वयाच्या 80 वर्षाचे होत आहेत आणि म्हणून त्यांच्या कार्याची माहिती जनमानसात पोहोचावी म्हणून आपण रावसाहेब कसबेंचा एक क्षण गौरवाचा या निमित्तानं समता पर्वाचं घेत आहोत. विशेषतः म्हणजे यावर्षी महिलांनी आपल्या पदरचे पैसे घेऊन, शिदोरी घेऊन हे समता पर्वाचा मोठा डोलारा उभा केलेला आहे. नेहमी म्हटलं जाते की स्त्री पुरुष समता समता, परंतु आम्हाला 2005 नंतर पूर्ण आयोजनाची आणि नियोजनाची जबाबदारी आमच्या बांधवांनी खरं खरं म्हणजे मुक्तपणे आमच्या हातामध्ये दिलेला आहे आणि त्याचा आम्हाला आनंद आहे की आम्ही यवतमाळ हे तसं सांस्कृतिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेले यवतमाळ आहे आणि हा सांस्कृतिक कार्यक्रमाचा वारसा आम्ही जोपासत आज महिलांनी जशी चिमणी चोचीमध्ये एक एक काडी घेऊन घरटं बांधते, तसंच आम्ही गेल्या 3 महिन्यापासून या समतेचं विचारवेध जनमानसात पोहोचवण्याच्या दृष्टीने काम करत आहोत आणि आपल्या पदरचे पैसे घेऊन आम्ही काम करत.
दिनांक 7 एप्रिल ते 14 एप्रिल या कालावधीमध्ये आम्ही यवतमाळ जिल्हा समता पर्व प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीचा एक महोत्सव साजरा करतो. सोबतच राज्यघटनेला 75 वर्ष पूर्ण होत आले असल्यामुळे हे वर्ष राज्यघटनेचा एक संविधान सन्मान रॅलीच्या हिशोबाने किंवा संविधानाच्या सन्मानाच्या हिशोबाने आम्ही हा एक सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये प्रबोधनाचे कार्यक्रम आहेत, मनोरंजनाचे कार्यक्रम आहेत आणि त्यानंतर जनतेला सर्वधर्म समभावाची भावना देण्याच्या अनुषंगाने हे नियोजन आहे. यावर्षीचं हे नियोजन महिलांच्या हाती आहे. महिलांनी चूल मूल आणि परंपरा प्रथा हे सोडून थोडं बाहेर येऊन कुठल्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनामध्ये सहभागी व्हावं यासाठी हे आयोजन महिलांकडे देण्यात आलं. फुले आंबेडकर शाहू चळवळींमध्ये कायमस्वरूपी महिलांना एक मंच दिला गेलेला आहे आणि तोच मंच किंवा तीच जबाबदारी यावर्षी महिला आयोजनामध्ये असल्यामुळे हा आम्ही कार्यक्रम घेतो आहे. यामध्ये मोठे मोठे वक्ते येत आहेत जे आम्हाला प्रबोधनाचं काम करतील. 13 तारखेला संजय आवटे सर येत आहेत, जे लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार आहेत, ते त्यांच्या विषयाला थोडं मार्गदर्शन करतील. डॉक्टर लक्ष्मण यादव आहेत, JNUचे प्राध्यापक, दिल्लीवरून येत आहेत. शरद बाविस्कर आहेत, भुरा कादंबरीचे लेखक आहेत, दिल्लीवरून येत आहेत, JNUचे प्राध्यापक आहेत. आणि त्यानंतर अभिनया कांबळे येत आहेत, त्या मार्गदर्शन करतील. प्रोफेसर रतनलाल JNUचे प्राध्यापक आहेत, दिल्लीवरून येत आहेत. असे वेगवेगळे मोठे मोठे वक्ते आणि महत्त्वाचं म्हणजे रावसाहेब कसबे यांचा एक क्षण गौरवाचा हा कार्यक्रम घेतोय. रावसाहेब कसबेंनी महाराष्ट्रामध्ये फुले आंबेडकर शाहू चळवळीला उभारण्यासाठी खूप प्रयत्न केले, त्यांचं मोठं कार्य आहे आणि आता त्यांच्या या उतार वयामध्ये एक त्यांचा एक क्षण गौरवाचा हा सुंदरसा कार्यक्रम घेतोय. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन आयोजन महिला समितीकडे आहे. सोबतच आमचे सगळे आयोजन समितीमध्ये पुरुष सहकारी सुद्धा आहेत, त्यांनी खूप मोठं सहकार्य आम्हाला केलं. तुम्ही आमच्या प्रेक्षकांना आम्ही म्हणू की मोठ्या प्रमाणात त्या सातही कार्यक्रमाला तुम्ही सहभागी व्हावं आणि श्रोत्यांनी कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.